sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शिंदे गटाचे आमदार कृपाल तुमाने यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची चिंता करू नये. या पक्षाचे आमदार हे प्रामाणिकपणे सगळ्या आमिषांना जुगारून उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत. तसेच अनेक कार्यकर्ते सुद्धा ठाकरे यांच्या सोबतच आहेत. परंतु शिंदे गटाची अवस्था आता काय आहे, असा टोला ठाकरे सेनेचे माजी आमदार Vaibhav Naik यांनी तुमाने यांना लगावला आहे.
शिंदे गटाचे आमदार कृपाल तुमाने यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ची चिंता करू नये. या पक्षाचे आमदार हे प्रामाणिकपणे सगळ्या आमिषांना जुगारून उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहेत. त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते सुद्धा हे अनेक आमिष जुगारून सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सत्ता असताना सुद्धा आहेत. परंतु शिंदे गटाची अवस्था आता काय आहे आणि ह्या पुढच्या काळात काय होईल याची तुम्हाला काळजी करावी. कारण सत्ता होती तेव्हा शिंदेकडे अनेक आमदार, अनेक कार्यकर्ते जात होते, परंतु आता माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने आता कारभार सुरू केलेला आहे त्यामुळे शिंदे गटाचं अस्तित्व येणाऱ्या काही महिन्यामध्ये काय होईल याची काळजी तुम्हाला करावी अशी माझी त्यांना सल्ला आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.